या सुट्टीत मी पण MS-CIT करणार आहे.
मी पण करणार आहे.
मी पण.
मी पण करणार आहे.
आपण सर्व सोबतच प्रवेश घेऊया.
अंजली, अंजली, चल आपल्याला MS-CIT ला प्रवेश घ्यायला जायचंय.
हो आले, 2 मिनिटं फक्त. रोहन पण येणार आहे, त्याने मला सांगितलं होतं.
हो, त्याला पण सोबत न्यायचंय.
रोहन तर खूपच एक्साइटेड आहे कॉम्प्युटर शिकायला.
हो.
रोहन चल.
कुठे चाललाय तुम्ही?
अरे आपण सर्व MSCIT ला प्रवेश घ्यायला चाललोय. विसरलास का?
अरे अरे, कुठे पळतोयस?
मी सर्वात आधी प्रवेश घेणार आहे.
तुम्ही पण आजच आमच्या सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि कॉम्प्युटर सोबत AI शिकून एक्सपर्ट व्हा. प्रवेशासाठी संपर्क करा विजय कॉम्प्युटर पाबळ, शाखा क्रमांक 1, लोणी चौक, पिंपळवाडी रोड आणि विजय कॉम्प्युटर पाबळ, शाखा क्रमांक 2, नागेश्वर चौक, डॉ. बोऱ्हाडे किंवा नागेश्वर हॉस्पिटल जवळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. Mobile number 9970087666.